हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लवकर लवकर या सर्वांनी लाईव्हला. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
झाडाला गोडा चालले भारी झाला.
नको खाऊ कुठे.
काय म्हणजे कशाला मला भानगड लागली बसलेल्या गाणी तुला लय घाण सवय हो. काय आपल्या.
लाईक करा.
चला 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 चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. बाहेर जा ना, ते मोबाईल घ्या ना.
आवाज येत नाही. सॉरी सॉरी सॉरी, आवाजच स्टॉप झाला बरं का माझ्याकडून. स्वागत आहे, स्वागत आहे यूट्यूब फॅमिली सगळ्यांचंच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. हाय दादा, स्वागत आहे. हो का, झालं का जेवण? बरं बरं, आमचं पण जेवण झालंय. आता जस्ट जेवण करूनच म्हणलं चला लाईव्ह घेऊया थोडा वेळ आपण. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे. Thank you. लाईव्हला लाईक केला, धन्यवाद. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा.
दाजी, 16 तारखेला मी तिकडे येणार, तिकडे येणार 16 तारखेला.
हॅलो, हाय सर्वांना. कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
तुम्ही कशाला उशिरा पाहिजे तुमचं हा.
हाय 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 अमोल दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. नुसता लाईव्ह पाहू नका, लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. जेवण झालं का? हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. Thank you. Like done करा, लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईव्हला लाईक करा आणि लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा. Like done. Thank you, thank you. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. मी अहमदनगर जिल्ह्यात आहे. गाव कोणतं आहे तुमचं वहिनी? माझं गाव आहे जालना. अगं माई, बसते गई जरा आता इथं. Thank you. लाईव्हला लाईक केलं, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हला. हॅलो, हाय सर्वांना. जेवण झालं का तुमचं? आणि लाईव्हला सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करायचे आहे. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक केल्याबद्दल thank you.
बीडहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी, कारण की बरेचसे यूट्यूब फॅमिली नवीन आहे.
चार्जिंग करतो बघा, लाईट पण सेम कंदील सारखी होते बघा. कसा वाटला कंदील? आहे ना चांगला कंदील?
हाय दादा, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी. अर्चना वायटी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय किरण दादा, लाईक डन करा. धुळ्यातून पाहत आहेत. Okay, thank you. Like done करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना, कारण की बरेचसे जण लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. कशाचा आवाज येत आहे? कशाचाच नाही आवाज, इथं काहीच चालू नाहीये.
काय माहिती नाही, काय नाही.
स्वागत आहे लाईव्हला.
बसले माझ्याजवळ येऊन नाटके मारी तुला. कुठे गेलती काय माहिती बघा, येऊन बसले आमच्या जवळ. कसं बघती बघितलं.
हाय दादा. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा.
काही बी बघत राहती. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर. लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह करून आता नक्कीच सांगा. मी तुम्हाला
ताई, आपण जुनी सिरियल पाहिली का? कोणची सिरियल आहे जुनी?
सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लवकर लवकर आपल्या लाईव्ह या. चला पटापट पटापट.
काय चाललंय बाकी? जेवण झाले का तुमचे? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जय भीम ताई. जय भीम दादा, जय भीम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक डन करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला आपल्या कमेंट करा, लाईव्ह नक्कीच कमेंट करून सांगा.
आप भीती, आप भीती, आप भीती कोणची मालिका आहे?
पटापट पटापट. राजा शांत बस. काय शांत
ए, आवाज करू नको रे दादू.
बघ ना, ऐकतच नाही.
नारायण चौधरी, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. बोल. 15, 16,
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह.
17, 18.
लाईक करा सगळ्यांनी.
माझ्या लाईव्ह 30 जण, 30.
जुनी आहे का? मला माहित नाही होती कोणची मालिका आहे.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
अभित.
कोणती मम्मी?
कमेंट करा.
अभित.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
लाईव्ह
जय भीम ताई. जय भीम दादा, जय भीम.
तीन जण आहेत आणि तीन शेडे.
लाईक डन करा ना, लाईव्हला लाईक डन करा. बरेचसे जण लाईव्हला जॉईंट आहेत पण लाईकच करत नाही. खूप आवाज येत आहे.
मी आता व्हिडिओ टाकते.
या लवकर लवकर सगळ्यांनी.
तर व्हिडिओ लिंकच टाकते ना मी.
हो, टाकली पण संध्याकाळचं तोपर्यंत तुम्ही
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर. दादू आहे, दादू खूप काहीतरी वाजवतोय, त्याला मोबाईल पाहिजे, तो मोबाईल मागतोय मला. तर त्याला म्हटलं चल, खूप वेळपासून मोबाईल घेतला असतो, आता घेऊ नको. आणि मोबाईलला जास्त वेळ लेकरांना मोबाईल देणं पण गलत आहे, तर लेकरं ऐकतच नाहीत अजिबात, तर त्याला मोबाईल देत नाही.
तिला माळ्यावर.
नाही, मी नाही पाहिली ती कोणची मालिका. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
ए मा.
आ.
फोन नेऊ?
नको.
तुम्ही जाऊ नको म्हणतो तुझं.
लाईक डन करा ना, लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की बरेचसे जण लाईव्हला नवीन पण आहेत. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा.
नेऊ किती आजचे दिवस?
चला लवकर लाईक डन करा.
आ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
नेऊ आजचे दिवस.
काय झालं? बंद केला?
कोणीच यायला तीन जण होते फक्त.
आ.
Thank you, लाईव्हला लाईक केलं, धन्यवाद.
आ.
जरा असं मोबाईल पकड.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
संभाजीनगर.
हो दादा, तुम्हाला पण जय भीम, जय शिवराय. Like done, thank you. संभाजीनगरहून live बघताय, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे जण लाईव्हला नवीन जॉईंट आहेत. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना YT. Archana YT चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
थोडासा हो फोन द्या.
तिकडे झोपायला फोन आता तुला भेटणार नाही रोज.
बरं, आजच द्या बस.
अरे बाबा, नाही भेटणार.
मग कधीच नाही मागत, द्या.
हाय दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आ
अरे जाऊन झोपरे सांगितलं काय करा जरा.
नाही, द्या.
तेल फटके बघ.
द्या. आ
जय भीम, जय भीम. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. जय भीम, जय शिवराय सर्वांना.
मी ना अरे मा.
लाईव्हला नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असतान. हाय दादा, किरण दादा हाय. लाईव्हला लाईक करा. लाईकच करत नाही आपली बरेचसे जण यूट्यूब फॅमिली जॉईंट आहेत, पण लाईव्हला लाईक डन करत नाहीत. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर लाईव्हला लाईक डन करा.
मला सांगा द्यायला आता तुझं सांग.
हाय, आम्ही डोंबोलीकर. Thank you, धन्यवाद सांगितल्याबद्दल. डोंबोलीहून तुम्ही लाईव्ह बघताय दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक रुपया पण नाही केवळ आहे. एक काम कर ना,
हम्म.
पेप्सी आण ना जरा.
जाय बाबा, मी नाही जात.
तुझ्या संग येऊ का बाथरूमला? स्वागत आहे, स्वागत आहे.
मी चालले ना झोपायला.
लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
माझ्या बी लाईव्हला तशीच आहे तू.